थोडं पुढे आहे, मी शूट घेऊन आलो. थोडं पुढे शूट घेऊन आलो. मलकापूर. हो, रोडवर रोडवर.
आम्ही प्रशासनाला वारंवार निवेदन दिले रोडसाठी. अक्षरशः रोडची चाळणी झालेली आहे. तुम्ही पाहिलं असेल सकाळी तर अक्षरशः रोडची चाळणी झालेली आहे. अनेक अपघात या रोडवर झालेले आहेत. शाळेकरी विद्यार्थ्यांना त्रास आहे. तुम्ही पाहिलं तर अक्षरशः तुम्ही गाडी चालवून दाखवा. ज्यांनी गाडी चालवून दाखवली त्यांना आम्ही बक्षीस द्यायला तयार आहे. एवढ्यापर्यंत गड्डे आहेत. म्हणून आम्ही आज आमरण उपोषणाचा इशारा सरकारला दिलेला आहे की जेणेकरून आमचा ह्या रोड त्वरित चालू करण्यात यावा. जोपर्यंत रोड होत नाही तोपर्यंत आमचं आमरण उपोषण चालू राहील.